नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीचं मंत्रिमंडळ विस्तार होऊन एक आठवड्याचा कालावधी लोटला आहे. हिवाळी अधिवेशन संपत असून खातेवाटप कुठे रखडलंय असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. महायुतीच्या मंत्र्यांकडूनही आज उद्या आज उद्या खातेवाटप होईल असं सांगितलं जात आहे. दरम्यान यातच आजच खातेवाटप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यात चर्चा होणार आहे. या तिघांच्या भेटीनंतर खातेवाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा अधिवेशन संपल्यानंतर एकवीस डिसेंबर किंवा बावीस डिसेंबरला मुख्यमंत्री खातेवाटपाचं पत्र राज्यभवनाचा पाठवतील. त्यानंतर तेवीस डिसेंबर मंत्री संभाव्य विभागाचा कारभार हाती घेतील. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर खातेवाटपातून नाराजांच्या प्रतिक्रियेला वेळ मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. मंत्रिपद न मिळाल्यानं महायुतीचे अनेक आमदार नाराज झाले आहेत. ऐन अधिवेशनाच्या काळात खातेवाटप झाल्यास आणखी नाराजी वाढू शकते. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावध पवित्रा घेत अधिवेशनानंतर खातेवाटप करणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.